नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. घरातील गॅस शेगडी, गॅस सिलेंडर तपासणीच्या नावाखाली लूटमार असे कोणतेही आदेश शासनाने दिले नाहीत, जिल्हा प्रशासनाची माहिती. विलंब शुल्क रद्द करावा या मागणीसाठी रिक्षा टॅक्सी चालकांचा बेमुदत संप. संप झुगारून भाडे करणाऱ्या एका रिक्षाची रिक्षा चालकाकडूनच तोडफोड. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू. आणि यात्रा अमरनाथची आणि तयारी विधानसभेची. C news special report.